चतुर नार करके सिंगार मेरे मन के द्वार या घुसत जात हम मरत जात अरे हे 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 चतुर नार करके सिंगार बरसा ग ग ग रि सा सा रे स द द प प र द ग ग रे द द प प ग रे चतुर नार करके सिंगार.
थांब अरे थांब, अरे थांब थांब थांब, रोक.
अयो. एक चतुर नार बड़ी होशियार, एक चतुर नार बड़ी होशियार, अपने ही जाल में हसत जात हम हसत जात अरे एक चतुर नार बड़ी होशियार. तू क्यों तू क्यों गोरी ध्यान धरे कर लाख लाख दुनिया चतुराई, चुंजी कर दूंगा मैं उसकी अब के जो आवाज लगाई, चुंजी कर दूंगा. तज्जम तकजम तकनम तकनम तत्तंकिट तकतिरिकिट तज्जम तकजम तकनम तकनम तत्तंकिट तकतिरिकिट तज्जम तदन तज्जम तदन तद्दिमि तदिति तज्जनु तकिट तरित तनत तनुत दिमित तकतिरिकिट तम तम तकतिरिकिट
के बोतन चीर भी चक्कर फड़ के बोतन चीर भी चक्कर कर कुछ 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 कर कर कुछ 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 कर खींच के तोरे मन मत कर, खींच के तोरे मन मत कर. सब चले गए, सब चले गए, चिता गुड़ चितिंग चित गुड़ केज कुछ काय केज कुछ काय केज कुछ काय हाय हाय जा रे जा रे का रे कागा का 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 क्यों शोर मचाए उस नारी का दासन बन जो राह चलत को राह भुलाए काला रे काला रे जा रे जा रे खारे नाले में जाके तू मुंह धो के आ काला रे कारे कारे गारे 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 गारे
मेरे मन के द्वार घुसत जात हम मरत जात अरे हे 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 चतुर नार करके सिंगार बरसा ग ग ग रि सा सा रे स द द प प र
चतुर नार करके सिंगार। अरे धाम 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 रोक।
एक चतुर नार बड़ी होशियार, एक चतुर नार बड़ी होशियार, अपने ही जाल में हसत जात हम हसत जात, अरे एक चतुर नार बड़ी होशियार।
चतुर्थी पयलीं आमी हांगासर ह्याच रस्त्याचेर पेडण्यासून चोपड्या वचणारो हो मेन रोड, ज्या रोडानसून मोपा एअरपोर्टासून येणारे ट्युरिस्ट आसात, हांगासरले स्थानीक आसात, विद्यार्थी आसात, हांगासून जे रहदारी करतात तो हो मेन रोड चोपड्या पासून पेडणे किंवा मोरजे पासून पेडणे वचणारो किंवा इतर फुडें मागीर हायवे कनेक्ट करणारो. आमी हांगासर चतुर्थी पूर्वी एक पिसफूल डेमॉन्स्ट्रेशन केल्लें, पिसफूल प्रोटेस्ट केल्लो की हो रस्तो त्वरीत चतुर्थी पूर्वी हो तेची डागडुजी करची म्हणून. तेच्या पयलीं पंदरा ऑगस्टाक हांगासर आमचो जो स्वतंत्र दिनाचो कार्यक्रम जाता त्या कार्यक्रमाकूय हांगासरल्या आमदारान आमकां वचन दिल्लें सगळ्या लोकांच्या फुड्यान की हो रस्तो आपूण चतुर्थी पूर्वी पूर्ण करतलो किंवा तेची डागडुजी तरी करून घेतलो म्हणून. पूण चतुर्थी पूर्वी जाली ना ती. पिसफूल डेमॉन्स्ट्रेशन, पिसफूल प्रोटेस्ट करूनय जावंक ना. आज णव दिसाचो गणपती, पांच दिसाचे गणपती लोकांनी पयलीं हेले बीन पुजन करपाक आनी पांच दिसाचे गणपती पावयले बीन. गांवांत मोठ्या प्रमाणात पांच दिसाचे गणपती आसतात, पावयले. आज गांवचो मोठो गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचो हो एकोणपन्नासावो गणपती जो ह्या रस्त्यानसून तेची दिमाखान मिरवणूक वयता. आनी अशा ह्या रस्त्याच्या परिस्थितीन जर पळयलें जाल्यार ही मिरवणूक काडता येयनासली. आनी म्हणून मंडळान, हांव मंडळाचें कौतूक करता, कारण हांगासरल्या पार्से सार्वजनिक गणेशोत्सव जे नवनिर्वाचीत मंडळ आसा, जे गेल्या वर्सा दोन वर्सां पयलीं तेंच्यांनी हो कारभार हातीन घेतला, तेंच्या तकलेनसून ही संकल्पना येयली आनी तेंच्यांनी आज हांगासर ही खडी वगैरे हाडून तेंच्यांनी जो हो रस्त्याची तात्पुरती जी डागडुजी करपाची येवजला, तेंच्या खरें म्हणजे हांव तेंच्या खरेंच काळजांतल्यान कौतूक करता आनी मागता की सरकाराक आतां तरी जाग येवची म्हणून. चतुर्थी जाली आनी गणरायां कडेनही प्रार्थना करता की किंबहुना फुडची चवथ किंवा फुडची चतुर्थी येवच्या पयलीं तरी हो रस्तो हो लोकांक पूर्ण मेळचो आनी फुडची जी पन्नासावीची मिरवणूक आसतली ती ह्याच रस्त्यान बऱ्या दिमाखान वयची, ज्या रस्त्याचे आमी सादारण हो रस्तो एका एका टायमाचो हो one of the best road आसलो हो तालुक्यांतलो. कोणें जर हांगासर आमचे कोणी जर येयले, गेस्ट येयले, कोण सोयरे पावणे येयले, ते कौतूक करतले आमच्या ह्या रस्त्याचे. असो हो रस्तो आसलो आनी ह्या रस्त्याची अशी दयनीय अवस्था करून दवरल्या. मागता परत एकदा सरकारा कडेन आयच्या दिसा ह्या सार्वजनिक मंडळाचे तरी तुमी मनान घेया आनी हो रस्तो चतुर्थीच्या नंतर मातशें सुद्दां जर तापले जाल्यार त्वरीत थोडीशी डागडुजी करा, मातशी तरी थोडीशी तरी सेन्सिटिव्हपणा दवरा आणि ह्या लक्ष ह्या रस्त्याचेर लक्ष घाला.